Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गोपीचंद पडळकर साहेब निवडणूक जवळ आल्यावर खूप मोठ्या मोठ्या बाता करतात. त्यांना सवय आहे की त्यांच्या समाजाला वेठीस धरून त्याला फसवणूक करायची त्यांना सवय लागलेली आहे. 2014ला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण ST मधनं देणार हे त्यांनी सांगितलं होतं, ते मिळालं नाही. ते 19 मध्ये मी भाजप सोडली आणि बिरोबाची शपथ घेऊन पुन्हा भाजपला मतदान करू नका हेही त्यांनी सांगितलं. आणि आता 2024 आले म्हटलं आता हे त्यांनी पुन्हा आपण ST नाही, आता आपण OBC झाल्याचं त्यांना एकदमच जाण झालेली आहे. धनगर समाजाची पूर्णपणे फसवणूक padalkar साहेब करतात. त्यांना त्या लोकांसाठी काही करता न आले असल्यामुळे आता ते समाजात भांडण लावायचा प्रयत्न करतात. ते निवडणुकीला इच्छुक आहेत. त्यांच्या विरोधी उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे असणार आहेत, आमच्या विचाराचे असणार आहेत, म्हणून काँग्रेसच्या नेत्यांच्या विरोधात ते बोलतात. हा अजेंडा त्यांचा कळलेला. त्या बैठकीबद्दल तुम्ही जर विचारला तर त्या बैठकीत आमच्याकडे एकच
लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
मला भुजबळ साहेब बोलले किंवा भेटले ना, मला गोपीचंद पडळकर साहेब भेटले बोलले ना, मला विकास हाके साहेब बोलले किंवा भेटले. त्या तिघांची माझी चर्चा नाही. त्या OBC मेळाव्यात जवळजवळ 40च्या बैठकीसाठी जवळ 40 लोक आमच्याकडे आले होते. त्या 40 लोकांपैकी दोनच व्यक्ती ही बातमी पसरवतात की कोणी काहीतरी बोललं, आणि दोन्ही व्यक्ती ही भाजप प्रणित आघाडीतले कसे काय निघाले याच्यात मला आश्चर्य वाटतो. हा पूर्णपणे पॉलिटिकल एजेंडा आहे. गोपीचंद पडळकर साहेब निवडणूक जवळ आल्यावर खूप मोठ्या मोठ्या बाता करतात. त्यांना सवय आहे की त्यांच्या समाजाला वेठीस धरून त्याला फसवणूक करायची त्यांना सवय लागलेली आहे. 2014ला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण ST मधनं देणार हे त्यांनी सांगितलं होतं, ते मिळालं नाही. ते 19 मध्ये मी भाजप सोडली आणि बिरोबाची शपथ घेऊन पुन्हा भाजपला मतदान करू नका हेही त्यांनी सांगितलं. आणि आता 2024 आले म्हटलं आता हे त्यांनी पुन्हा आपण ST नाही, आता आपण OBC झाल्याचं त्यांना एकदमच जाण झालेली आहे. धनगर समाजाची पूर्णपणे फसवणूक padalkar साहेब करतात.
त्यांना त्या लोकांसाठी काही करता न आले असल्यामुळे आता ते समाजात भांडणं लावायचा प्रयत्न करतात. ते निवडणुकीला इच्छुक आहेत, त्यांच्या विरोधी उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे असणार आहेत, आमच्या विचाराचे असणार आहेत, म्हणून काँग्रेसच्या नेत्यांच्या विरोधात ते बोलतात. हा अजेंडा त्यांचा कळलेला. त्या बैठकीबद्दल तुम्ही जर विचारला तर त्या बैठकीत आमच्याकडे एकच मागणी केली गेली होती. ती मागणी केली गेली होती ती विजय वडेट्टीवार साहेबांना ह्या मेळाव्यात यायची इच्छा आहे, त्यांना ह्या मेळाव्यात संरक्षण मिळावं कार्यकर्त्यांकडून, काँग्रेस पक्षाने ते द्यावं असं त्यांची मागणी आहे. याबद्दल त्यांनी विचारणा केली होती. त्याबद्दल स्वाभाविक आम्ही त्यांना सांगितलं होतं की जर कॉन्ट्रोवर्शियल काय बोलणार असाल तर मेळावा सांगलीत घेत असताना कोणतरी काहीतरी दगडफेक केली किंवा चिखलफेक केली तर सांगलीचं नाव खराब होईल, पुन्हा एकदा विचार करा, हे त्यांना सांगितलं होतं. ही चर्चेचा भाग होता, ही खाजगी चर्चा होती. त्याला त्यांनी उत्तर असं दिलं की नाही, आमचा निर्णय झालेला आहे, आमच्या राजकीय अस्तित्वासाठी आम्हाला इथं कार्यक्रम घ्यावा लागणार, तुम्ही वडेट्टीवार साहेबांशी तरीही बोला, आणि मग आम्ही वडेट्टीवार साहेबांशी बोलतो असं त्यांना मी आश्वासन दिलं. मी आणि विश्वजित कदम साहेब स्वतः वडेट्टीवार साहेबांशी बोललो, तुम्ही जर या कार्यक्रमाला येत असला तर आम्ही सर्व तुम्हाला संरक्षण देऊ, कुठल्याही प्रकारचं ह्या ठिकाणी जातीवाद होऊ नये हा आमचा प्रयत्न राहणार असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यांचा येण्याचा प्रयत्नही होता, मात्र त्याच तारखेला जी शेवटी तारीख ठरली त्याच तारखेला त्यांचा इतर ठिकाणी सुद्धा महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळे ते इथं आलेले नाहीत. त्यांनी शुभेच्छा या कार्यक्रमाला पाठवलेल्या होत्या. हा त्यांचा मेळावा हा पक्षविरहित ओबीसी मेळावा होता, मात्र त्या मेळाव्याला त्यांनी त्यांचा प्रचार मेळाव्यात रूपांतर करून काँग्रेसला टार्गेट करून, पवार साहेबांना टार्गेट करून, इतर लोकांना टार्गेट करून भाषणं केली. एकही शब्द ज्यांनी त्यांची फसवणूक केली आहे त्या फडणवीस साहेबांबद्दल गोपीचंद पडळकरांनी का वापरलं नाहीत हे मला आजपर्यंत कळलं नाही. असो, त्यांना ती सवय आहे, निवडणूक त्यांची आहे, ते त्यांच्या पद्धतीनं चाललेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की काँग्रेस पक्ष हा सर्व जातनिहाय मागण्या ज्या ज्या लोकांच्या आहे त्यांच्यासोबत उभा आहे. आमची मागणी काँग्रेस पक्षाची तीच आहे की जेवढी आबादी तेवढा अधिकार. आणि आम्ही संसदेत सुद्धा खूप आंदोलनं केली, निदर्शनं केली की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ही मागणी करत असताना राहुल गांधींच्या जातीविषयीही भाजपचे खासदार बोलले, खालच्या पातळीवर जाऊन बोलले, तरी सुद्धा ते त्यांच्या मागणीशी ठाम आहे. आणि ह्या 18व्या लोकसभेत जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे आणि करून आम्ही दाखवू हा निर्धार राहुल गांधींनी घेतलेला आहे. आम्ही त्या पक्षाचे असल्यामुळे आम्ही त्याच्याशी एकनिष्ठ आहे आणि ठाम आहे. मराठा आंदोलन असो, आणि ओबीसी आंदोलन असो, या दोन्ही आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे, मदत केलेली आहे आणि करत राहू. लोकांच्या मागण्या हा वरपर्यंत पोहोचवणं आणि त्याला न्याय पद्धतीनं त्याचा निकाल लागावा ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. त्यामुळे स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी दुसऱ्यावर आरोप करून बदनाम करायचा प्रयत्न करू नये, हे भाजप त्यांच्या मित्र पक्षाच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.